नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचा Option Form कसा भरायचा यावरती आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तुमचं कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये लॉग इन करायचं, तुमचा DN number आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. बघा, राईट साईडला इथं स्टार्ट फिलिंगचं ऑप्शन येतं. इथलं ऑप्शन जर गेलं आपलं तर इथे डाव्या साईडला बघा option form for CAP round 1 याच्यावरती क्लिक केल्यानंतरही तुम्हाला हे सेम ऑप्शन येणार आहे. एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये चेक करायचं आहे, तर एक नंबरचं ऑप्शन जे आहे ते ऑटो फ्रीज होणार आहे. ऑटो फ्रीज म्हणजे एक नंबरचं जर कॉलेज तुम्हाला लागलं तर त्या ठिकाणी तुम्हाला काय होणार आहे, ते कॉलेज नंतर तुम्हाला दुसरा राऊंड करता येणार नाही आहे, है ना. त्यामुळे पहिल्या नंबरचं ऑप्शन व्यवस्थित टाकायचं आहे. आणि किती कॉलेजेसचे टाकू शकतो आपण, तर 300 कॉलेजचे ऑप्शन या ठिकाणी आपण टाकू शकतो, है ना, 300 ऑप्शन. तर स्टार्ट फिलिंगवरती क्लिक करतोय मी. आता बघा या ठिकाणी आपला मेरिट नंबर शो करेल, है ना. आता मेरिट नंबर शो केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर कॉलेज कोणते पाहिजेत तुम्हाला हे सिलेक्ट करायचे. पहिल्या जर फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस पाहिजे असेल तर गव्हर्नमेंटवरती क्लिक करायचं, गव्हर्नमेंट ॲडेडवरती क्लिक करायचं जर गव्हर्नमेंट ॲडेड पाहिजे. यानंतर जर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेज पाहिजे असतील तर याच्यावरती क्लिक करायचं अनॲडेडवरती, है ना. आणि युनिव्हर्सिटीमधले जे कॉलेजेस असतात ते पाहिजे असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं, है ना. म्हणजे काय होतं, सगळे कॉलेजेस येतील. त्याच्यानंतर बघा ऑटोनॉमस कॉलेज आणि non autonomous college. Autonomous college म्हणजे काय, तर त्या कॉलेजचे पेपर त्याच कॉलेजमध्ये किंवा त्याच इन्स्टिट्यूटमध्ये डिझाईन होतात, है ना. त्यानंतर पेपर चेक पण तिथंच केले जातात. आणि ऑटोनॉमसचा फायदा हा होतो की जर तुम्ही एखाद्या सब्जेक्टमध्ये फेल झाले तर लगेच त्या ठिकाणी 15 ते 20 दिवसामध्ये तुमची री एक्झाम होते आणि तिथे तुम्ही फेलचे पास होऊ शकता. बट नॉन ऑटोनॉमसमध्ये काय असतं, तर MSBT ज्या शेड्यूलनं एक्झाम घेते त्याच शेड्यूलनं आपल्याला चालावं लागतं. त्यानंतर असतं ऑप्शन मायनॉरिटी. मायनॉरिटी म्हणजे जे कॉलेजेस काही स्पेसिफिक जागा ह्या मायनॉरिटीसाठी रिझर्व असतात 50%च्या अबव जवळपास, तर त्या कॉलेजला आपण म्हणतो मायनॉरिटी. मायनॉरिटी दोन प्रकारचे असतात, लिंग्विस्टिक मायनॉरिटी आणि रिलिजियस मायनॉरिटी. तर मायनॉरिटी कॉलेजला मायनॉरिटीसाठी जास्त कोटा असतो, म्हणून त्याला मायनॉरिटी कॉलेज जर सिलेक्ट करायचे असेल तर करू शकता. नॉन मायनॉरिटीमध्ये जे जनरल बाकीचे कॉलेजेस आहेत ते. आता हे सगळे सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही काय करायचं की जिल्ह्यावाईज बघायचं की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामधलं कॉलेज पाहिजे. म्हणजे काय होतं, तर डायरेक्टली तुम्हाला त्या जिल्ह्यातले सगळे कॉलेजेस या ठिकाणी येऊन जातील. जर तुम्हाला रिजन पूर्ण सिलेक्ट करायचं असेल, सपोज अमरावती रिजन सिलेक्ट करायचं आहे पूर्ण, तर अमरावती रिजन सिलेक्ट करू शकता वरती जाऊन.
सपोज पुणे रिजन सिलेक्ट करायचं आहे तर पुणे रिजनवरती क्लिक करू शकता. यामध्ये कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर सर्व कॉलेज या ठिकाणी येतील, है ना. आणि जर पर्टिक्युलर तुम्हाला एखादा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जसं या स्टुडंटला फक्त बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये पाहिजे, तर तो काय करेल, बुलढाणा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करेल. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं बघा, इंग्लिश आणि मराठी ऑल कोर्सेस फक्त इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर हा सिलेक्ट करू शकता. मराठी फक्त द्विभाषिक म्हणजेच बाय लँग्वेज. आता बाय लँग्वेज काय असतं तर बघा, तुम्ही पेपर जो आहे तुमचा तो पेपर दोन्ही लँग्वेजमध्ये लिहू शकता, जसं की मराठी आणि इंग्लिश, मराठी आणि इंग्लिश, मराठी प्लस इंग्लिशचं ऑप्शन जर असेल त्या ठिकाणी तुम्ही दोन भाषेमध्ये मिळून इंग्लिश प्लस मराठीमध्ये तुमचा पेपर लिहू शकता, है ना. तर त्याला म्हणतो आपण बाय लँग्वेज. हे सिलेक्ट करायचं असेल करू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे बाय लँग्वेजमध्ये कोणतं, इंग्लिश आणि हिंदी. फक्त इंग्लिश आणि हिंदीमध्ये जर पेपर तुम्हाला लिहायचा असेल तर हे कॉलेज तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि रिजनल लँग्वेज म्हणजे प्रादेशिक भाषा, याला पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. म्हणजे काय होईल, तुमचे कॉलेजेस या ठिकाणी येतील, है ना. त्यानंतर बघा, कोर्सेस वाईज तुम्हाला जर सर्च करायचं असेल, जसं काही मुलाला बघा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगच पाहिजे असतं, त्यावेळेस तुम्ही कोर्सेसवरती सिलेक्ट करू शकता. जसं की इथं कॉम्प्युटर सायन्स आहे ना, कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग हे कोर्सेस सिलेक्ट करतो. नंतर मी काय करेल, ऑप्शन सिलेक्ट करेल. किंवा दुसरं ऑप्शन असतं इन्स्टिट्यूट. तुम्ही इन्स्टिट्यूट सिलेक्ट करू शकता डायरेक्टली आणि इन्स्टिट्यूटमधले कॉलेजेस सिलेक्ट करू. आता कसं असतं काही जणाला की एखादं कॉलेज पाहिजे असतं आणि त्या कॉलेजमधनं मधले कोणती ब्रँच भेटली तरी चालेल, असे पण काही मुलं असतात. त्यावेळेस तुम्ही इन्स्टिट्यूट सिलेक्ट करू शकता. तर या स्टुडंटला कॉलेज बघायचं आहे, ते गव्हर्मेंट कॉलेज GP Khamgaon या कॉलेजमधलं कोणती ब्रँच भेटली तरी चालणार आहे. त्याच्यामुळे ह्यानं काय केलं तर हे कॉलेज सिलेक्ट केलं आणि सेव्ह अँड प्रोसीड करेल तो. ठीक आहे, सेव्ह अँड प्रोसीड जर केलं तर काय होईल, त्या कॉलेजमध्ये जेवढ्या ब्रँचेस आहेत त्या ब्रँचेस सगळ्या अवेलेबल येतील किंवा ओपन होतील इथं. ओके, हां, आता हा स्टुडंटची कॅटेगरी ही आहे, त्या कॅटेगरी असल्यामुळे ठीक आहे, हे ऑप्शन आपण सिलेक्ट करू शकतो. जसं की आता पहिलं याला कॉम्प्युटर, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल आणि सिव्हिल सगळ्या ब्रँच आपण सिलेक्ट केल्या. सेव्ह अँड प्रोसीड करू. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर इथं ऑप्शन येतं प्रिफरन्सचा. आता एक नंबरला सिव्हिल आहे, पण याला सिव्हिल नाही पाहिजे, याला एक नंबरला पाहिजे कॉम्प्युटर, बरोबर. मग काय करेल, हा कॉम्प्युटरवरती क्लिक करेल आणि इथे ॲरो जे दिसत आहे त्या ॲरोनं वर घेऊन जायचं एक नंबरला कॉम्प्युटर. आता दोन नंबरला कोणतं पाहिजे, त्याला इलेक्ट्रॉनिक्स पाहिजे समजा, तर दोन नंबरला तो इलेक्ट्रॉनिक्स ठेवेल. तीन नंबरला इलेक्ट्रिकल, तीन नंबरला इलेक्ट्रिकल, चार नंबरला मेकॅनिकल, चार नंबरला मेकॅनिकल आणि पाच नंबरला सिव्हिल इंजिनिअरिंग. असा त्याचा प्रिफरन्स झाला. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करून तो पुढे जाऊ शकतो.
हा पुढे गेला की इथे तुम्हाला सिक्वेन्स वाईज दिसेल. ओके, इथे त्यातला पासवर्ड टाकायचा आणि कन्फर्म करायचा. ठीक आहे, हे एवढी सिम्पल प्रोसेस आहे. बट काही मुलाला काय करायचं असतं की इथे सिलेक्ट कोर्सेस, आता कोर्सेस त्याला दुसरे ॲड करायचे असतील तर याच्यात जाऊ शकतो तो. परत म्हणजे बॅक आला, बुलढाणा आला, याच्यामध्ये कोर्सेसनं जर सिलेक्ट करायचं झालं तर तो कोर्सेसमध्ये जाऊ शकतो आणि त्याला जे ब्रँच पाहिजे त्या ब्रँच फक्त सिलेक्ट करायच्या. म्हणजे काय होईल, त्या ब्रँचचे कॉलेज आपल्याला डिस्प्ले होतील, है ना, फक्त त्या ब्रँचचे कॉलेज डिस्प्ले होतील. असंही करू शकता. पण त्यापेक्षा कसं आहे की कॉलेज वाईज जर आपण सिलेक्ट केला तर ते बेटर राहील. ओके, तर अशा पद्धतीनं तुम्ही सिलेक्ट करू शकता. इन्स्टिट्यूट आपण GP Khamgaon हे ऑलरेडी आपण सिलेक्ट केलेलेच आहेत कॉलेज. ठीक आहे, हा सिक्वेन्स पण लावलेला आहे. आता डायरेक्टली 7 प्रोसीड करायचं. आणि जर समजा काही ॲड चॉईसेस याच्यामध्ये जर चॉईस कोड ॲड करायचं असेल आपल्याला तर ते पण करू शकतो आपण. जसं की रिसेट फिल्टरवरती जायचं, इन्स्टिट्यूटमध्ये गेल्यानंतर आता इन्स्टिट्यूट अजून ॲड करू आपण इथलीच बुलढाणा डिस्ट्रिक्ट. सपोज हे कॉलेज ॲड केलं आपण, 7 प्रोसीड केलं तर टोटल एवढ्या ब्रँचेस ॲड झालेले आहेत, है ना. ओके, आता याच्यामध्ये जर समजा ॲड करायचं झालं आपल्याला तर अशा ब्रँच आपण ॲड करू शकतो. ठीक आहे, आता ब्रँच तर ॲड केलं आपण. आता याच्यात सिक्वेन्स काय झाला आपला, याचा बदलला का बघा. ठीक आहे, याच्या खाली आल्या सिव्हिल नंतर आपल्याला कॉम्प्युटर, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल. ओके, हा प्रेफरन्स झाला आहे. टोटल कॉलेज आपण किती टाकलेत, 8 कॉलेज झालेले आहेत, है ना. ॲड करायचं असेल तर करू शकता, सिलेक्ट चॉईस करायचं असेल करू शकता, बट लक्षात घ्यायचं 1 ते 300 ऑप्शन तुम्ही टाकू शकता, है ना. आणि काळजी ही घ्यायची की 1 नंबरचं जे ऑप्शन आहे आपलं ते त्या कॉलेजला तुम्हाला कन्फर्म घ्यावंच लागेल नंबर लागल्यानंतर, त्यामुळे चांगलं कॉलेजचं ऑप्शन टाका इथे, है ना, जिथं तुम्हाला ॲडमिशन पाहिजे असंच. नंतर बरेच मुलं काय करतात की आता हे मेकॅनिकलला वर ठेवलं समजा, त्याला मेकॅनिकल लागणारच आहे 100%, बरोबर, आणि तो म्हणतो की नंतर मला कॉम्प्युटर भेटत होतं पण मी मेकॅनिकल वर टाकल्यामुळे माझं कॉम्प्युटर भेटलं नाही. तर असं करू नका, तुम्हाला ज्या कॉलेजला ब्रँच पाहिजे तीच अगोदर वरती टाका आणि नंतरच ही प्रोसेस करून घ्या. ठीक आहे, 7 प्रोसीड करू आपण इथे. एकदा प्रेफरन्स बघून घ्यायचा, पहिली कॉम्प्युटर 1 नंबरला, 2 नंबरला इलेक्ट्रॉनिक्स, 3 नंबरला इलेक्ट्रिकल, 4 नंबर मेकॅनिकल, सिव्हिल. ठीक आहे, ह्या प्रेफरन्स आहे. इथे टाकायचा पासवर्ड.
पासवर्ड टाकल्यानंतर कन्फर्म करा. कन्फर्म केल्यानंतर त्याच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती काय जाईल, OTP जाईल. OTP टाकायचा आणि व्हॅलिडेट OTP करायचं. व्हॅलिडेट केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन जनरेट होतील. ठीक आहे. आता या ठिकाणी पहिलं जे आहे कॅप राऊंड 1चं, याच्यावरती क्लिक केलं तर फक्त तुम्हाला कोड दिसतील, चॉईस कोड, है ना. कॉलेजचं नाव दिसणार नाही, ऑप्शन दिसणार नाही. आपल्याला जर ऑप्शनवाला पाहिजे असेल तर आपण काय करायचं, सेकंडवाला ऑप्शन चूज करायचं. कोणतं, हे वालं option form for CAP round 1 with course name and institute. याच्यावरती जर गेलो आपण तर याच्यामध्ये काय आहे, तर तुम्हाला दिसतं की एक नंबरला कोणतं टाकलं आहे कॉलेज, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, है ना. हे आता एक लक्षात घ्यायचं हे की याच्यामध्ये <clears throat> तुम्हाला एकदा फॉर्म भरला की एडिट होणार नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित भरायचा फॉर्म, है ना. एडिट झाला नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम येईल. ठीक आहे, त्यामुळे व्यवस्थित भरा. I hope तुम्हाला समजलं असेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.